सुरक्षारक्षकाने दर्शन रांगेतील भाविकांना केली धक्काबुक्की आषाढी एकादशी सोळा जसा जसा जवळ येईल तशी पंढरीत भाविकांची गर्दी वाढू लागली असून पदस्पर्श दर्शन रांग गोपाळपूर रस्त्यावरील पोहोचलेली आहे भाविकांना दर्शन रांगेत सुविधा देण्यासाठी एकीकडे प्रशासन आणि मंदिर समिती परिश्रम घेत दर्शन रांगेत सुरक्षेसाठी उपस्थित असलेल्या सुरक्षा रक्षकाने विने गल्हे येथील दर्शन रांगेत भाविकास त्याच्या कुटुंबासमोरच धक्काबुक्की केल्याचा प्रकार घडला आहे सदर सुरक्षा कर्मचारी आणि भाविक यांच्यात होत असलेल्या वादविवादाचा व्हिडिओ सोशल मिडियावर व्हायरल होतो वारकरी पाइक संघाचे हबक वीर महाराज यांनी घडलेल्या प्रकाराची माहिती घटनास्थळी उपस्थित असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांना देत सदर सुरक्षा कर्मचाऱ्यावर केवळ निलंबनाची कारवाई न करता गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे रामकृष्ण हरी आज या ठिकाणी दर्शन रांगेमध्ये भाविक दर्शनाला जात असताना उज्ज्वला सेतूवरती मंदिर समितीचे जे खाजगी सुरक्षा रक्षक नेमलेले आहेत त्यांची कुठल्याही पद्धतीची तपासणी न करता पार्श्वभूमी न तपासता केवळ वशिलेबाजीनं भरती झाल्याचं कानावरती आहे अशा सुरक्षा कर्मचाऱ्याकडून भाविकांना धक्काबुक्की करण्यात आलेली आहे ही अतिशय गंभीर बाब आहे या सदर कर्मचाऱ्याचं फक्त निलंबन नव्हे तर त्यांच्यावरती असभ्यवर्तनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यांना जर कोणी बाकीच्या लोकांनी त्रास दिला तर मंदिर बंद किंवा काम बंद आंदोलन होत असेल तर भाविकांनी दर्शन बंद आंदोलन हो का करू नये जर अशा पद्धतीची कठोर कारवाई झाली नाही तर भविष्यात हे दर्शन बंद आंदोलनाचं पाऊल आम्हाला उचलावं लागणार आहे मंदिर समिती मात्र त्या ठिकाणी रक्षक असतील कर्मचारी असतील यांची पाठराखण करण्यात व्यस्त आहे मंदिर समितीनं गाभाऱ्यातील कॅमेरेसुद्धा फक्त मूर्तीवरती ठेवून कडेचे सुरक्षा कर्मचारी ढकलाढकली करतात हे दिसू नये याची काळजी आत्ता घेतलेली दिसते आहे तेही कॅमेरे उघडण्यात यावेत आणि सर्व कर्मचाऱ्यांना सौजन्यतेचं प्रशिक्षण देण्यात यावं जेणेकरून येणारी आषाढी लाखो संख्येने येणाऱ्या भाविकांना सुलभ आणि समाधानकारक दर्शन मिळेल ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राइम स्पॉट न्यूज पंढरपूर